पत्नी आणि तिच्या प्रियकराने इतका त्रास दिला की पतीने आत्महत्या केली. या प्रकरणी अमरप्रकाश आवळे व छत्तीस राहणार शिरगाव विसापूर तालुका तासगाव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पत्नी सुचित्रा आमोस भोरे व एकोणतीस वर्ष राहणार वानलेस चेस्ट हॉस्पिटल वानलेसवाडी सांगली आणि तिचा प्रियकर शेखर आवळे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांचा भाऊ अविनाश प्रकाश आवळे वय चौतीस राहणार शिरगाव विसापूर तालुका तासगाव यानं तिची पत्नी सुचित्रा भोरे आणि तिचा प्रियकर शेखर आवळे या दोघांनी संगनमत करून फिर्यादीच्या भावाला वेळोवेळी त्रास दिला. त्याला धमकी आणि शिवीगाळ करून त्या दोघांनी अविनाश याचे जगणे असह्य केले. अखेर त्या दोघांच्या त्रासाला कंटाळूनच अविनाश याने वानलेस चेस्ट हॉस्पिटल वानलेसवाडी सांगली येथे चिंचेच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सात फेब्रुवारी रोजी रात्री आठ ते साडेआठ वाजण्याच्या दरम्यान घडली. म्हणून या प्रकरणी मयत अविनाश यांचा भाऊ अमर आवळे याने फिर्याद दिली. त्यानुसार पत्नी सुचित्रा भोरे आणि तिचा प्रियकर शेखर आवळे या दोघांविरोधात बी एन एस एकशे आठ, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच प्रमाणे अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दोन साक्षीदार तपासले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.